सो गुड मॉर्निंग मंडळी, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आणि छोटासा हा मिनी शॉर्ट किंवा मिनी ब्लॉग करते आहे की आज 2 आठवड्याच्या सुट्टीनंतर आमच्या पिल्लूची शाळा सुरू झाली आहे 6 January.
Yeah, we saw another black cat.
<laughs> हा, आम्ही काळी मांजर बघितली आज फिरताना, तर थोडं घाबरायला झालं आम्हाला, बाकी काही नाही.
सो मागच्या महिन्यामध्ये पिल्लूला सुट्टी असल्यामुळे त्याला थोडं पेपा पिग पार्क आणि लिगोलँड जे लिगो ब्लॉक्स असतात तिकडे वगैरे त्याला फिरायला घेऊन गेलो होतो.
सो आम्ही आलो लेगोलँडला, Florida.
ओपनिंग सेरेमनी आम्हाला पाहायला मिळाला. तिथे खूप लाड झाले माझ्या पिल्लाचे पण आणि त्यांनी त्याचं काम पण दाखवलं, त्याचे केलेले ब्लॉक्सचे वेगवेगळे डिझाईन्स त्यांनी दाखवले, त्या लोकांना खूप आवडले तिथे, त्यांनी ॲप्रिशिएट केलं. नंतर बरेचसे गेम आणि बरंचसं काय काय तिथे बघण्यासारखं होतं, खूप छान होतं. फ्लोरिडामधलं हे आहे लिगोलँड आणि तिथे आम्ही बोटिंग वगैरे पण केलं, खूप सुंदर गोष्टी बघितल्या, पिल्लाला दाखवल्या. नंतर पेपा पिग थीम पार्क साईडला आहे, तिथे गेलो, पेपा पिगला भेटलो, तिथे थोडीशी मजा केली, roller coaster ride वगैरे केलं आम्ही तिथे.
Sorry,
आणि त्याच्यानंतर मग थोडंफार असं शाळेचं वगैरे चालूच होतं त्याचं आणि बऱ्याचशा गोष्टी बरेच दिवस मी पोस्ट नाही केलं म्हणून मी आज तुमच्याशी बोलते.
give high five and hug.
सो ह्या सगळ्या गोष्टी केल्या. नंतर अजून छोट्या मोठ्या गोष्टी चालूच होत्या. त्याच्यात इंस्टाग्रामला माझं मग बोलणं वगैरे चालू झालेलं, तिथे पण मी पोस्ट करत होते, तिथे पण आवडतं आहे लोकांना. सो तिथेही पोस्ट करणं चालू आहे, वेगवेगळे छोटे छोटे कंटेंट. इकडे मोठे जसे करते तसे तिथे मोठे करता येत नाही, पण छोटे छोटे असतात. सो तुम्ही बघू शकता ते पण. आणि त्याच्यानंतर मग क्रिसमस न्यू इयर आलं होतं जवळ. आपले रोजची कामं तर चालूच असतात, त्याच्यामध्ये मग सगळंच करता करता क्रिसमसची डेकोरेशनची वगैरे तयारी केली. आपले सणवार तर आपण करतोच, पण त्याबरोबर मुलांना इथे जिथे राहतो तिथे मुलं जे करतात, लोकं जे करतात ते थोडंफार आपल्या मुलालाही आवडतं त्यांच्यामध्ये हे करायला.
Okay, thank you.
सो घरातही थोडंसं असू द्यावं म्हणून तेही केलं. सो रोजच्या देवपूजेशिवाय आपलं हे पण सेलिब्रेशन असतं, मुलांसाठी करणं गरजेचं असतं. सो आम्ही तेही केलं. सो दिवाळीसाठी जसं करतो तसं ख्रिसमससाठी पण डेकोरेशन केलं. पिलांनी पण जिंजर ब्रेड मॅन हाऊस बनवला, जसं मागच्या वर्षी पण बनवलं होतं आमच्या बार्बरासोबत, इथेही त्यांनी बनवला. घरामध्ये शाळेमध्ये त्यांना हे किट दिलं होतं, तिथून बनवून त्यांनी अगदी घरामध्ये आणलं होतं दाखवायला. त्याच्यानंतर आम्ही गिफ्ट पॅक केले त्याच्यासाठी. रात्री तो झोपल्यानंतर वाट बघून बघून थकले होते मी, पण म्हटलं नाही, त्याला खुश ठेवायचं आहे पिल्लाला, आणि आपलं पिल्लू खुश, आपलं मूल खुश तर आपण खुश. सो त्याच्यासाठी गिफ्ट पॅक करून ठेवलं आहे. सकाळी डेकोरेशन वगैरे सगळं, लाईट्स वगैरे ऑन केल्या.
Morning, Advait.
आधी सकाळी लवकर उठून ख्रिसमसच्या छोटंफार Decoration थोडं क्यूटसं वाटेल, त्याला आवडेल असं, ती train, Santa Claus आणि सगळं स्नोबॉल्स.
Look at Mama. Let's go. Wait, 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 wait. 1, 2, 3, 4, come.
आणि मग त्याला उठल्यावर त्याला दाखवायला घेऊन गेले, त्याला सरप्राईज दिलं आणि त्याला खूप आवडलं, खूप खुश झाला तो.
Whoa.
So हे सगळं होतं.
Check your gifts.
मग नवीन वर्ष आम्ही जास्त कुठे न जाता घरातच सेलिब्रेट केलं, कारण की बाहेर गर्दीच्या ठिकाणी जास्त जाणं आम्ही अवॉइड करतो, जो आपल्याला माहिती नसेल तिथली काय किंवा काय जास्त, त्याच्या घरात बसून फॅमिलीसोबत एन्जॉय करता येईल असं आम्हाला जास्त बरं वाटतं.
Happy New Year.
सो आम्ही तेही केलं. त्याच्यानंतर मग
शाळा सुरू झाली आहे आणि बऱ्याच दिवसा मी प्रयत्न करते व्लॉग टाकण्यासाठी, बट प्रॉब्लेम असा झाला आहे की इंस्टाग्रामला पण आपली फॅमिली वाढते आणि तिथे जवळपास आपले 31,000च्या वर फॉलोअर्स झाले आणि 8.2 मिलियन्सच्या वर व्ह्यू झाले.
रुटीन शाळा सुरू झाली त्याची आता.
तर दोन्हीकडे सांभाळणं थोडं मला म्हणजे कठीण होतं आहे. दोन्हीकडे मोबाईलचा डेटा यूज केला जातो आहे सगळं सगळं. तर तुम्हाला जर शक्य असेल तर मला इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करू शकता, पाटील्स इन अमेरिका. अजून एक कोल्हापुरी भाऊ आहेत, त्यांचं पण आहे पाटील इन अमेरिका आणि आपलं आहे पाटील्स इन अमेरिका. दोन्ही फॉलो केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला हवं असेल तर पाटील्स इन अमेरिकेला पण तुम्ही फॉलो करू शकता. सो बघूया, तिकडे पण भेटूया. तिकडे सुद्धा काही कंटेंट टाकते मी छोटे छोटे, तुम्हाला आवडतील तेही बघायला. So see you there. Babde, say bye bye.
Bye bye.